राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग सतीश डागोर यांनी नुकतंच पुणे महानगरपालिकेला भेट दिली. यावेळी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस या संघटनेच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी डागोर यांना पुणेरी पगडी, शाल, पुष्पगुच्छ, विठ्ठल रुक्माई यांचं स्मृतिचिन्ह आणि वाल्मिकी ऋषी यांची प्रतिमा भेट देण्यात आली. यावेळी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसच्या संघटनेच्या वतीनं सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये मुख्यतः 442 विविध कर्मचाऱ्यांना महानगरपालिकेमध्ये कामावर घेण्यात यावं, यावेळी राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष यांनी सांगितलं. राज्य सफाई कर्मचारी आयोग सफाई मजुरांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार आहे. तसंच अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस या संघटनेच्या सर्व मागण्या सोडवणार असल्याचं डागोर नगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांनी आश्वासन दिलं. यावेळी राष्ट्रीय प्रमुख महामंत्री डॉक्टर सुधाकर पणीकर, MSG फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष परवीन लालबिगे, ॲडव्होकेट कबीर विवाल, दलित मित्र नरोत्तम चव्हाण, कविराज सांगलिया, पुणे शहर अध्यक्ष नरेश जाधव, प्रदेश सचिव रवी भिंगाणिया, नगरपालिका तक्रार निवारण समितीचा उपाध्यक्ष प्रताप सोळंकी, सदस्य दीपक निनारिया, पुणे मनपा युनियन अध्यक्ष धर्मेंद्र सडेकर, पुणे मनपा युनियन अध्यक्ष ज्ञानेश्वर माने, पुणे मनपा युनियन मुख्य सचिव रवी बेंगळे, पुणे मनपा युनियनचे सचिव सूर्यकांत यादव, पुणे मनपा युनियनचे कार्याध्यक्ष गणेश लालबिगे, तेजस्विनी साडेकर, सहसचिव बाबा गुणेकर आदी यावेळेला उपस्थित होते.
मेहतर वाल्मिक समाजाचे सफाई कर्मचारी व आश्रित व समस्त समाजातर्फे हा सत्कार करण्यात येतो आहे आणि डागोर साहेबांचा सत्कार आता आपण केलेला आहे.
पुढचे रेखा अविनाश तपासे. सन्नी राजेंद्र. नितेश हिरा चव्हाण. सुनील.